नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Super Master या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेमध्ये IBPS पॅटर्ननुसार मराठी विषय भाषिक क्षमता यामध्ये जास्तीत जास्त व्होकॅब्युलरीवर म्हणजे तुमच्या शब्दसंपत्तीवर जास्तीत जास्त भर देण्यात आहे. त्यापैकी विचारला जाणारा महत्त्वपूर्ण टॉपिक म्हणजे समानार्थी शब्द. तर मित्रांनो, याच घटकावर आपण जास्तीत जास्त प्रकाश टाकणार आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये समानार्थी शब्द पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा, प्रश्न नंबर 1, भुंगा या शब्दाला समानार्थी शब्द खालीलपैकी पर्यायातून कोणता आहे? तर मित्रांनो, भुंगा म्हणजे काय होते? तर या ठिकाणी 4 पर्याय आहेत, वसन, अरी, तनुज, अली. तर याचं योग्य उत्तर आहे भुंगा म्हणजे अली होतो. ठीक आहे, भुंगा म्हणजे अली होतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या गटातील शब्द समानार्थी आहेत? तर गिरी, पर्वत आणि नग. तर हाच पर्याय योग्य वाटत आहे. डोंगर, नभ, नभ म्हणजे आकाश होतो म्हणजे हा नाही. तिसरा नग, शिखर, खग, खग म्हणजे पक्षी होते, हाही नाही. त्यानंतर नभ, अद्री, खग हाही नाही. म्हणजे पर्याय क्रमांक तुमचा 1 जो आहे, गिरी म्हणजेच पर्वत आणि त्याचाच पर्यायी शब्द काय आहे तर नग आहे. म्हणजे समानार्थी शब्द कोणता आहे? पर्याय क्रमांक 1. त्यानंतरचा प्रश्न पाहूया, ग्रह या शब्दास पुढीलपैकी कोणकोणते अर्थ आहेत? तर ग्रह म्हणजे काय? तर ग्रह म्हणजे काय होते? तर स्वीकार. ग्रह म्हणजे ग्रहण करणे ना, मग स्वीकार किंवा सूर्यमालेतील गोल वस्तू किंवा ग्रह म्हणजे समजूत. तर मग याचं योग्य उत्तर काय होईल? तर पर्याय क्रमांक ए, ग्रह म्हणजे स्वीकार, सूर्यमालेतील गोल आणि समजूत. <clears throat> त्यानंतरचा प्रश्न बघूया, तलाव या शब्दाला खालील कोणते शब्द समानार्थी आहे? मग तलावाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर कासार किंवा तडाग, म्हणजेच पर्याय क्रमांक ए तुमचं उत्तर होईल. तलाव या शब्दाचे पर्यायी शब्द कोणते आहेत किंवा समानार्थी शब्द कोणते आहेत? तर कासार किंवा तडाग. त्यानंतर अरविंद, जलज, राजीव आणि पद्म यांना समानार्थी शब्द कोणता आहे? तर मित्रांनो, ह्या शब्दांना समानार्थी शब्द आहे कमळाची ही नावे आहेत. कोणते? अरविंद, जलज, राजीव, पद्म हे कशाची नावं आहेत? कमळ. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघूया, आयदाना या शब्दाचा अर्थ सांगा. तर आयदाना म्हणजे काय होते? तर जेवण करण्यासाठी जी भांडी लागणारी असते त्यांना आयदाना म्हणतात. आयदाना म्हणजे काय? तर जेवणासाठी लागणारी भांडी म्हणजेच काय होते? आयदाना. त्यानंतरचा प्रश्न बघूया, लवाद या शब्दाचा अर्थ पुढील पर्यायामधून निवडा. तर लवाद म्हणजे काय होते? तर लवाद म्हणजे मध्यस्थी करणारा. मग या ठिकाणी काय दिलेलं आहे? तर उभय पक्षांच्या सहमतीने म्हणजे दोन्ही बाजूने नेमलेला मध्यस्थ, म्हणजे उभय पक्षाच्या सहमतीने नेमलेला मध्यस्थ म्हणजे काय होईल? लवाद. लवाद म्हणजे काय? तर दोन्ही पक्षांच्या संमतीने नेमलेला मध्यस्थी करणारा म्हणजे काय होईल? लवाद. ठीक आहे, त्यानंतरचा आहे, तुरग या शब्दाला समानार्थी शब्द सांगा. तर तुरग मित्रांनो, तुरग म्हणजे काय होते? तर तुरग म्हणजे होते घोडा. काय? घोडा. तुरग, घोड्याला तुरगसुद्धा म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न बघूया. समोरील दृश्य पाहून शिरीषला वाटले की रिकामी जागा दुभंगून पोटात घेईल तर बरे. म्हणजे समोरील जे दृश्य आहे ते पाहून शिरीषला वाटले की काय दुभंगून पोटात घेईल, तर धरणी, वसुधा, धरित्री आणि वसुंधरा हे चार पर्याय दिलेले आहेत. तर यापैकी याचे योग्य उत्तर राहील की धरणी दुभंगून पोटात घेईल तर बरे. काय होईल? धरणी. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, पुढील चुकीची जोडी कोणती ते ओळखा. तर गंज म्हणजे लोखंडावर चढणारा. हो, आपण ज्याला काय ग्रामीण भाषेत गंज, जंग म्हणतो, जंगला म्हणतो ना, हां, म्हणजे गंज हा बरोबर आहे, चुकीची जोडी नाही आहे. त्यानंतर गंज म्हणजे बाजार, हो, हाही बरोबर आहे प्रश्न, हाही पर्याय बरोबर आहे. गंज म्हणजे बाजार होते. त्यानंतर गंज म्हणजे ढीग किंवा रास, हाही बरोबर आहे. मग गंज म्हणजे लोखंडी सळई. तर याचं उत्तर कोणतं होईल? चुकीची जोडी, पर्याय क्रमांक डी ही तुमची चुकीची जोडी आहे. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. अनघ या अर्थाचा पुढीलपैकी शब्द कोणता? तर अनघचा समानार्थी शब्द विचारला आहे. अनघ या अर्थाचा पर्यायी शब्द कोणता आहे? तर अनघ काय लिहिलं आहे? अनघ, नघ म्हणजे पाप, मग अ म्हणजे नाही, मग नाही पाप असा कोणता? तर निष्पाप. ठीक आहे, पर्याय क्रमांक सी, अनघ म्हणजे काय होते? निष्पाप. त्यानंतर दास. आता दास या शब्दाचा किंवा दास या अर्थाचा पुढीलपैकी कोणता शब्द नाही? म्हणजे ज्या शब्दाचे दास हे अर्थ होत नाही असा कोणता शब्द आहे? तर पहा, किंकर, भृत्य, अनुचर आणि अधम. तर या ठिकाणी पहा, किंकर म्हणजे दास, भृत्य म्हणजे दास, अनुचर म्हणजे दास, पण अधम हा याचा वेगळा आहे. म्हणजे अधम हा दास या शब्दाचा अर्थ नाही. कोणता? अधम नाही. त्यानंतरचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर पुढीलपैकी चुकीची खून चिन्ह बरोबर आहे. त्यानंतर खग म्हणजे पक्षी हाही बरोबर आहे. काळोख म्हणजे अंधार हाही बरोबर आहे. तर पर्याय क्रमांक कोणता येईल तुमचा? पर्याय क्रमांक डी येईल. तुमची चुकीची जोडी असेल कुरूप म्हणजे कंजूस होते का? नाही. कुरूप म्हणजे काय? तर आपण काय म्हणू त्याला? जो सुंदर नाही असा कुरूप. ठीक आहे. त्यानंतर अज या शब्दाचा एक अर्थ आहे बोकड, तर दुसरा अर्थ कोणता? तर अज म्हणजे काय? माणूस, राक्षस, ईश्वर आणि गाढव असे चार पर्याय दिले आहेत. यापैकी अज म्हणजे होते ईश्वर. ठीक आहे, काय होते? अज म्हणजे ईश्वर. त्यानंतरचा प्रश्न बघूया. कमळ या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? तर कमळ म्हणजे काय होतो? नलिनी, नीरज, पद्म. ठीक आहे, पद्म. मग होत कोणता नाही? तर याचं उत्तर काय येईल? वायस. काय? वायस म्हणजे कमळ होत नाही, पर्याय क्रमांक डी. ठीक आहे, वायस हा वेगळा आहे, बाकी नलिनी, पद्म किंवा नीरज हे कमळ या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. त्यानंतरचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर खालीलपैकी चुकीची, अचूक बरोबर, म्हणजे अचूक म्हणजे चूक नाही म्हणजे बरोबर आहे. त्यानंतर प्रवास सफर तोही बरोबर आहे. इमारत सदन, आता प्रत्येक इमारतीला आपण सदन म्हणू शकत नाही, ठीक आहे, पण आचारी म्हणजे स्वयंपाकी होते, आचारी म्हणजे स्वयंपाकी, मग इमारत म्हणजे सदन हा तुमचा या ठिकाणी चुकीचा पर्याय असेल. कोणता? हा ई सी. आणि मग या पर्यायांपैकी कोणतं दिलेलं आहे? तर पर्याय क्रमांक क या ठिकाणी उपपर्याय दिलेले आहेत, त्यामुळे बी आन्सर होईल याचं, बी मधला सी क. ठीक आहे, त्या पुढचा प्रश्न आहे, गारा या शब्दाचे कोणते अर्थ मराठी भाषेत होतात? तर गारा म्हणजे काय? तर पावसाळ्यात पडणाऱ्या गारा म्हणजे गारपीट म्हणतो ती. ठीक आहे, म्हणजे हाही बरोबर आहे. त्यानंतर गारचे पुलिंगी रूप, या ठिकाणी रूप नाही विचारला, याचा अर्थ विचारला आहे, म्हणजे हा होणार नाही. त्यानंतर गारा म्हणजे चिखल, हो गारा म्हणजे चिखल हाही होईल. ठीक आहे, मग ज्या ज्या ठिकाणी कुंभार माती भिजवतो त्याला आपण गारा म्हणतात. ठीक आहे, मग हा गारा म्हणजे चिखल, तर पर्याय क्रमांक 1 व 3 हे उत्तर बरोबर असेल. कोणतं? पावसात पडणाऱ्या गारा आणि चिखल, कोणाच्या? गारा या शब्दाचे अर्थ. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघूया. उत्कर्ष या शब्दासाठी समानार्थी शब्द ओळखा. तर उत्कर्ष, मग उत्कर्ष म्हणजे काय होईल? तर अभ्युदय, याचं पर्यायवाची काय असेल? अभ्युदय. अमाप, कमाल, अमाप म्हणजे भरपूर, कमाल म्हणजे जास्त आणि उदय म्हणजे आपण काय म्हणू त्याला उगवणे. ठीक आहे, तर याचं उत्कर्ष म्हणजे काय होईल? तर अभ्युदय. उत्कर्षाचा समानार्थी शब्द काय आहे? अभ्युदय. त्यानंतरचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी कोणता शब्द भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द नाही? ठीक आहे, मग या ठिकाणी दिलेला आहे भ्रमर, अली, मिलिंद आणि मधुप. तर या ठिकाणी आपल्याला पुन्हा त्याचे पर्याय दिलेले आहेत, भ्रमर, अली, मिलिंद, मधुप आणि अली. तर मला वाटते मित्रांनो बघा या ठिकाणी भुंगा या शब्दासाठी हा जो भुंगा आहे, भ्रमरही बरोबर आहे, अली बरोबर आहे, मिलिंद आणि मधुप हे चारही पर्याय बरोबरच वाटत आहेत. त्यामुळे काय होईल, हां पर्याय क्रमांक ड दिसत आहे आपल्याला, सर्व शब्द हे त्याचे समानार्थी आहेत. काय आहेत तर कोणता नाही म्हटलं आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला सर्व प्रश्न समानार्थीच आहेत, सर्व पर्याय त्याचे समानार्थी आहेत. ओके, सॉरी प्रश्न झाला होता. त्यानंतरचा आहे पुढील शब्दापैकी रान, रान या शब्दाचा समान अर्थ नसलेला शब्द सांगा. तर रानचा समान अर्थ नसलेला, तर रान म्हणजे वल्लरी हे ऑड वाटत आहे, वन होते, कानन म्हणजे रान होते, त्यानंतर रान म्हणजे विपिन होते. हां, म्हणजे पर्याय क्रमांक तुमचा जो ये आहे वल्लरी हा होणार नाही या ठिकाणी. रान या शब्दाचा समान अर्थ नसलेला म्हणजे कोणता होईल? वल्लरी हा रानचा समानार्थी शब्द नाही. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी कोणता शब्द वेदांग या शब्दाचा समानार्थी नाही? मग वेदांग, वेदाचा अंग, वेदांग या शब्दाचा समानार्थी नाही. तर वेदांग म्हणजे काय होते? तर शिक्षा होते. वेदांग म्हणजे काय? तर कल्प होते, बरोबर ना. मग काय वेदमूर्ती नाही, हा नाही. म्हणजे तुमचं यापैकी उत्तर होईल पर्याय क्रमांक सी, वेदांग या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द होईल वेदमूर्ती. काय होईल? वेदमूर्ती हा त्याचा पर्यायवाची किंवा समानार्थी शब्द नाही आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. वारा या शब्दाला समानार्थी शब्द निवडा. मग वारा या शब्दाचे समानार्थी शब्द कोणकोणते आहेत? तर मित्रांनो वाऱ्याला आपण काय काय म्हणतो? तर या चार पर्यायांपैकी बघा, मरुत, समर, अनल आणि समीरण असे चार पर्याय दिले आहेत आणि पुन्हा त्याचे चार उपपर्याय दिलेले आहेत. अ व क बरोबर, फक्त अ बरोबर, फक्त अ व ड बरोबर आणि फक्त क व ड बरोबर. ठीक आहे, तर मित्रांनो यापैकी आपल्याला आता शोधायचं आहे की वारा म्हणजे काय. तर वारा म्हणजे काय होते? तर समानार्थी शब्द निवडायचा आहे. तर मित्रांनो हा प्रश्न मी तुमच्यावर सोडतो, याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे की वारा या शब्दाला समानार्थी शब्द निवडा आणि याचं पर्याय बरोबर तुम्हाला सांगायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये लिहून बघूया किती विद्यार्थ्यांना याचं योग्य उत्तर सांगता येते. चला पुढचा प्रश्न बघूया. दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. गरुड, गरुड या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता आहे? तर गरुड या शब्दाचा समानार्थी असलेला शब्द आहे वैनतेय. कोणता? वैनतेय. पर्याय क्रमांक बी हा तुमचा योग्य उत्तर असेल. कोणता? बी. चला पुढचा प्रश्न बघूया. व्याज या शब्दास पुढीलपैकी कोणता पर्याय समानार्थी नाही? आता व्याज म्हणजे काय? तर व्याज म्हणजे काय होते? कपट, बरोबर आहे. त्यानंतर व्याज म्हणजे हो सोंग, ज्याला आपण व्याजस्तुती म्हणतो सोंग. त्यानंतर भाडे, व्याज म्हणजे भाडे, त्याच्यावर एक्स्ट्राचे जे भाडे बसते आपण त्यालासुद्धा व्याज म्हणतो, पण मूळ रक्कम होणार नाही. म्हणजे याचं उत्तर काय असेल तर पर्यायी समानार्थी नसलेला असेल, रक्कम हा तुमचा समानार्थी नाही आहे. बाकीचे तीनचे तीनही समानार्थी आहेत. कोणते? व्याजचे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघूया.
न्यायसंगत म्हणजे काय? तर न्यायसंगत यासाठी आपल्याला चार पर्याय दिले आहेत आणि पुन्हा त्याचे उपपर्याय दिले आहेत. तर न्यायसंगत म्हणजे न्यायास धरून असलेले, बरोबर वाटत आहे. त्यानंतर न्यायाशिवायचे, त्यानंतर न्याय आणि न्यायासंबंधी. तर न्यायसंगत यासाठी पर्याय क्रमांक अ आणि ब योग्य वाटत आहेत. म्हणजे याचं उत्तर काय होईल? या उपपर्यायामध्ये सी, पर्याय क्रमांक अ आणि ब, न्यायास धरून आणि न्यायाशिवायचे. ठीक आहे, न्यायसंगत म्हणजे हे दोन शब्द याचे पर्यायी वाटत आहेत. म्हणजे उत्तर क्रमांक सी होईल, अ आणि ब. कोणता? अ आणि ब.